तुका म्हणे त्याची फळ. विठाला विठाला विठाला. तुम्ही निश्चय लय महत्वाचा आहे ना. आपण नेमकं काय करतो माहिती का, निश्चयच करत नाही. मी ठरवलं पाहिजे मला काहीतरी व्हायचंय. आता आम्ही यावर्षी ठरवलंय, ज्यां ज्यांना आईबाप नाही ती मुलं सांभाळायची, काही घ्यायचं नाही त्यांच्याकडून रुपया. ठरवायचं एकदा. तुम्ही जर मुलगा मुलाला आई नसेल वडील नसेल तर ते मुलं घेतले आणि तुम्ही सांभाळले आणि ते मुलं मोठे केले, फायदा काय होईल? काही माणसं मर्यादित कुटुंबात बसलेत. कोणत्या? मला दोन मुलं आहे. मी म्हणतो दोन मुलं असणारा बाप दुःखी आहे, पण एक हजार मुलं जर अनाथ केले आणि अनाथ मुलं हजार तयार झाले तर तो बाप दुःखी कशाला होईल? विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
जी कमकुवत बाजू, ज्याची कमकुवत बाजू आहे त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. अहिल्यादेवींचे विचार किती श्रीमंत आहेत की गावामध्ये त्याच काळात त्यांना ठरवलं, बास काही जरी झालं तरी चालेल पण विधवेचं लग्न करायचं लहानपणी. आता विधवा स्त्रीचं कोणी लग्न करतं का हो? आता तरी परंपरा चालू झाली इकडं आपल्या महाराष्ट्रात, पण पहिलं त्याच्यात काही प-, परिवारात असं आहे करायचंच नाही. किती अवघड अवस्था. आणि त्या काळामध्ये बालविवाह बंद केला. हे कुणाचं काम आहे? हे तुमचं आमचं काम नाही, अहिल्यादेवींचं काम. त्या काळामध्ये अनाथ आश्रम बांधले, मोठे मोठे आश्रम बांधले. ते वाटसरूला धर्मशाळा बांधल्यात. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
तुम्ही पंढरपूरला जाताना एक विहीर आहे बघा, बाजीराव वीर म्हणून. तुम्ही कधी गेले तर बघा, ते वारकऱ्याला पाणी पिण्यासाठी बांधलेली विहीर आहे. ती बांधली कुणी? अहिल्यादेवीने. आणि नाव कुणाचं दिलंय त्याला? बाजीराव पेशव्याचं. का नाव दिलंय माहिती का? कारण हे सगळे पेशवी सरकार तिकडे होतं, हे चालवायचे सगळं नाव त्यांचं दिलंय, आजही त्यांचंच नाव आहे. पण खा-, खोदकाम कुणी केलं, कुणाच्या पैशातून केलं, कुणी तयारी केली, कुणासाठी केलं होतं, हे सगळं वारकऱ्यासाठी केलं. कारण पंढरपूरचे वारकरी त्याही काळात होते आणि वारकऱ्याला त्या ठिकाणी पाणी प्यायला मिळत नाही. पंढरपुरापर्यंत जाऊस तर ती विहीर त्या वारकऱ्यांना पोषक ठरल म्हणून ती अहिल्यादेवींनी बांधलेली आहे. जेजुरीचा गड कुणी बांधलाय? आजही जेजुरीला जमीन कुणाची? त्या जमिनीवर लोक ताबा करतात, पण जमीन त्या काळापासून ठुली कुणासाठी? जर प-, जेजुरीला लोक आले तर त्या लोकांना बैलगाड्या सोडण्यासाठी जागा आहे. साठ साठ एकरची प्लॉट आहे. याचं उत्तर कळलं का? त्या जेजुरीच्या पायऱ्या आहेत, त्याला किती पायऱ्या म्हणतात तुमच्या भाषेत? आपण नऊ लाख म्हणतो, कोणी काय म्हणतो म्हणते ना. तुम्हाला माहिती आहे का महिला मंडळ, नैवेद्य हातात घेऊन तेवढ्या पायऱ्या एकटी माऊली चढली आणि काही क्षणामध्ये पुन्हा खाली आली. तर किती क्षण आहे एका वाक्यात सांगतोय का? एक वाटी पाण्यामध्ये ठेवली होती, त्या वाटीला थोडं छिद्र होतं आणि त्या वाटीत थोडं थोडं पाणी जायचं. ती वाटी पाण्यामध्ये बुडेपर्यंत खाली यायचं. आता कसं करायचं? त्या काळात काय घड्याळ नव्हती, पण त्या वाटीमध्ये पाणी थोडं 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 चाललेलं आहे. पाणी भरपूर वाटीमध्ये गेल्यावर वाटी खाली काय होणार आहे? बुडणार आहे. तेवढ्या काळातच खाली यायचं. इतकी परीक्षा आहे. जाताना जायचंय, येताना यायचंय, घोडदौड करीत गेल्यात आणि पुन्हा खाली यायचंय. याचा अर्थ असा आहे, इथं निश्चयाचे बळ, निश्चय लय महत्वाचं आहे. मी ठरवलं पाहिजे मला काय व्हायचंय, मी ठरवलं पाहिजे. आता तुम्ही एक लय गोड आहे का? आता परत जन्म आहे का? आता अधिकारी साहेब आहेत, मोठे साहेब, साहेब सांगा बरं, रिटायरमेंट नंतर पुन्हा काय आहे का? जोपर्यंत तुम्ही ड्युटीला आहे तोपर्यंत, आणि एकदा रिटायर झालं काम, ऑफिसमधले लोक सुद्धा तुमचा सत्कार करतात, साहेब <laughs> आता या, व्यवहारच आहे ना. बरं या म्हणून साहेब सत्कार केला, पुन्हा व्हॅल्युएशन पाच वर्षानंतर जर आमदार साहेब पडले तर त्यांना माजी म्हणतात, पण कीर्तनकारांना कवरही. मग माणसानं कोणता मार्ग धरला पाहिजे? साठ वर्षानंतर एक केलं पाहिजे. हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी. हे सोडून द्यायचं सगळं, कारण त्याला नियम आहे. तुळशीमाळा गळा गोपीचंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवाचा. कुठपर्यंत? जोपर्यंत दात चांगले तोपर्यंत काही खाल्लं तरी चालन, पण दातानं जागा सोडल्यावर पुन्हा तोडायचं. काही लोक म्हण, आम्ही एका म्हाताऱ्याला भेटायला गेलो, विठाला विठाला विठाला. आता तुमच्याकडे काय पद्धत आहे काय माहित नाही. माणूस चांगला असल्यावर माणसं भेटायला जातात का खायचा बंद झाल्यावर? हा बरं, खायचं बंद झाल्यावर त्याला सफरचंद न्यायची गरज आहे का? माझं लय उलट काम आहे. मी आधी विचारित असतो, खातंय का म्हातारं? नाही, मग काहीच न्यायचं नाही. आता ते खातच नाही तर काय? आम्ही त्या दिवशी गेलो, आमचं मंडळ जरा अवघड आहे, ती म्हणली काहीतरी घ्या, रिकाम्या हातानं जाऊ नये, सफरचंद घेतले आणि आम्ही गेलो आणि बसलो खाटावर. मी म्हणलं, आजी एखादा सफरचंद द्या बाबाला. म्हातारीनं सफरचंद कापला आणि स्वतःच खायला सुरुवात केली. मी म्हणलं, आजी बाबाला द्या ना. ती म्हणली त्याच्या मनाला समाधान वाटावं म्हणून मी खाते.
आता आजीनं खाल्लं बाबाला काय समाधान वाटलं? उगा लोकांचं काय मत आहे काय कळत नाही. आता लय गाव गावठी गप्पा आहे म्हणून बोलत होते ना ती तुमच्या आई. खरं सांगा, तुम्हाला मरण पाहिजे पण आयो का कसं पाहिजे? आयो. बरं, तुम्हाला आयो प्रत्येकाला पाहिजे का नाही? बरं, तुम्ही सगळ्यांनी निश्चय केला मला आयो पाहिजे, मला आयो पाहिजे. आमची म्हणत होती त्या दिवशी, तिनं कुठं भागवत कथा ऐकली काय माहिती, आणि तिच्या डोक्यातच आलं मला आयो मरण पाहिजे, मला आयो पाहिजे. आता खरं सांगा, हे तुम्हालाही वाटतं आयोच पाहिजे. आता तुम्ही जर आयो मागितलं, आमचं काय साहेब? बरोबर, हे असं मागणं काय? आता माझं कीर्तन आहे बघा लातूरला, एक दिवसातच म्हातारे म्हातारे गेले, एकच दिवसात, सकाळी आणि संध्याकाळी. त्यांचं वर्ष श्राद्ध आहे. आता हे लेकरं जरा बंद करा बरं, हे थोडं लेकरं. विठाला विठाला विठाला. याला सोपं नाही काम महाराज. पतीनंतर राहणं सुद्धा सोपं नाही आणि पत्नीनंतर राहणं सुद्धा सोपं आहे. ते हे कुणालाही जमत नाही महाराज. ते काय सोपं आहे का? आपली पत्नी आहे आनंद, एकदा आपली पत्नी गेली जगातलं सुखच गेलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता इथून पुढे आयो मरण मागतान हा असं मागायचं. काय म्हणायचं? बाप्पा मी संध्याकाळी गेले ना त्यांना सकाळी गुचकी लागा, ते रात्री गेले ना मी बघितल्या बघितल्या मी काही माणसं तर असं आडमुठे, माझ्या डोळ्यात एकच लग्न कर, तुझ्या डोळ्यात काही होऊ दे, तुझ्या डोळ्यात एकत नाही. या जगामध्ये असं नको व्हायला महाराज. राहती निराळी. एक सुंदर अभंग आहे त्याला, लय गोड आहे भाव आहे त्याला. जब मेरे राम जी का मन होगा, सबरी की कुटिया
पावन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा।
जब मेरे पावन होगा, सबरी की कुटिया का पावन.
आएगी रघुराई आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. रघुराई आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाओ। साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा।
आएगी रघुराज अपने आसन पे बिठाओगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाओगी, सात सात लखन जी का दर्शन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. ती शबरी कोण होती माहिती का? एका भिल्ल समाजाची बाई. तिच्या बापानं लग्न केलं लहानपणी आणि बारा बकरे कापायचे हे कळल्यावर ती म्हणली जमन. तिनं मुकाट्यात पळून गेली. आणि कुठे गेली माहिती का? बाप राजा होता भिल्ल समाजाचा, कुठून तरी शोधीन म्हणून एक मेलेल्या हत्तीच्या पोटात जाऊन बसली. एक पोट कापलेलं होतं, ती कोले कुत्रे खात होते. रोज ऋषीच्या रस्त्यानं जायचं आणि झाडून काढायची त्या ऋषीचं सगळं पटांगण झाडायचं. त्यांना कळत नव्हतं ऋषीला काय चाललंय. ते मंथन ऋषी नावाचे ऋषी आहेत. एक दिवस त्यांना ते दिसली, पण वय झाल्यावर दिसली आणि विचारलं कोण तू, कुठून आली आणि एवढे दिवस काय करते? तिनं सांगितलं सेवा करते, मला काहीतरी आशीर्वाद मिळावा ही अपेक्षा नाही. पण ते म्हणले काहीतरी आशीर्वाद नाही, पण ध्यानात ठेव, मी चाललोय आता, तुझ्या दारात राम येतील. पुन्हा कितीतरी वर्षे गेले आणि तिच्या दारात कोण आलं? बाकीचे टाकून द्यायचे. आणि एके दिवशी लक्ष्मण आणि राम आले आणि ह्या दोघांनाही बोरं खायला देताना कशी देत होती ती माऊली? अर्ध ते खायचे ना अर्ध. लक्ष्मणानं बोरं खाल्ले का? ते खाल्ले का? मग हा त्रास कशाचा झाला लक्ष्मणाला? ही शक्ती ही कुठं ना हे असं नसतं. लक्ष्मणाला इतका चांगला वैराग्यवान गडी, पण भावजाईनं संशय घेतला कोणी? मग सीतेला दीर कळला आणि तुम्हाला कुणा कुणाला दीर कळत बोटवर करा बरं. आज निम्म्या महिना आहे दिराला बोलत नाही, जावाला बोलत नाही, चुलत जावाला बोलतात पण सखीला नाही. चुलत नाहीत नाही इथं. आता चुलत जाऊ काय तुला गुंठा देणार आहे? मी बघितलं चुलत जावाचं टेटस ठेवायचं, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस चुलत जावाचा, अरे सखीचा ठेवी ना. चुलत काय आला खानदान पाहते तिकडं. चुल चुलत जावचं तुला काय नोकरीचं रिटायरमेंट मिळणार आहे? काय मिळणार आहे? अरे सखी ती सखीनं तुझा गुंठा नाही घेतला. महाराज तुमचं जाऊ द्या हो, आमच्या आईल्या देवी नाही ना, एक ननंद होती एकच, पण ननंद बी भामटी होती, नंदाची आई भामटी होती, नंदाचा नवराही भामटा होता आणि नंदाचा सासराही भामटा होता. आणि सगळ्या कुळाला जर खरा त्रास कोणी दिला असेल तर नंदाच्या कुटुंबाने दिला. त्या नंदाच्या नवऱ्याचं नाव आहे नंदाचं नाव सीताबाई आहे, नंदाच्या नवऱ्याचं नाव आहे गणोजी सरदार, नंदाच्या सासऱ्याचं नाव आहे धनाजी सरदार, आणि अहिल्यादेवी होळकरांच्या जावयाचं नाव आहे यशवंतराव. शेवटच्या काळामध्ये त्या माणसाने काम चांगलं केलं. म्हणून महिला मंडळ, तुम्हाला इ-, अहिल्यांचा इतिहास इतका गोड आहे, खरं सांगू का तुम्हाला, अशी राणी परत होणारच नाही. विठाला विठाला विठाला. तुम्ही किती मोठे असाल विचार श्रीमंत, अहिल्यादेवी होळकरांनी कधी आलेल्या दागिनेतले दागिने घातले नाही, नाही घातले. एके दिवशी सीताबाईला वाटलं एवढे दागिने आलेत, आई मी ह्याच्यातला एखादा दागिना घालू का? त्या म्हणल्या ही सरकारात जमा करा. कुठं? सरकारी जमा करा. याचं कारण विचार श्रीमंत होत्या ननंदबाई, घाला असं नाही. आणि एक सांगू का तुम्हाला महिला मंडळ, एखाद्या माणसाचं दुर्भाग्य असतं, इतकं सगळं विचार श्रीमंत असणारी माऊली सुद्धा शेवट स्वतःच्या नवऱ्याचा घातपात कुणी केला? दुसरं कुणी नाही केलं. खंडेराव, खंडेराव होळकरांना मारलं कुणी? तर ती फक्त मारणारा दुसरा कुणी नसून त्यांच्या नंदाचा नवरा आहे, त्या सीताबाईने, गणोजी सरदारांना. म्हणून शेवटला त्याला शिक्षाही दिली. तिथे याला त्याला शिक्का मारला होता इथं असा देशद्रोहाचा. ती शिक्का मारल्यावर तो फेटा बांधून राहायचा, पण त्यानं कुळ संपवायचा प्रयत्न केलाच. एक संघ महिला मंडळ, जाऊ चांगली पाहिजे, जाऊ. अहिल्यादेवी होळकरांना जाऊ पण चांगली नव्हती महाराज, जळायची, इतकी जळायची. तिला वाटायचं हिचंच कसं नाव पुढे येतंय, हीच कशी लढाईला जाते, हिलाच कसं भरदरबारामध्ये बोलावलं जातं आणि ह्यांनाच कसा मान सन्मान. याचं उत्तर असं आहे, दीर लय श्रीमंत होता विचाराचा, तुकोजी नावाचा सरदार होता. इतकं श्रीमंत विचार, इतकं गोड, आयुष्यभर माझं खंडो खंडेरायांचंच आहे, माझं नाही. विठाला विठाला विठाला. पण आपण विचार श्रीमंत राहिलं पाहिजे. काय होतं माहिती का, तुमच्याकडे सगळं आलंय, नशिबाने नोकरी आहेत, सगळं चांगलं आहे, शेतकऱ्यापेक्षा आपली परिस्थिती बरी आहे. आज शेतकरी जीवन बघितलं, कॉलनीत राहतो तर थोडं बरं आहे, एनर्जी चांगली, सावली आहे, थोडं फॅन आहे. लाईट गेल्यावर हाल होती, लाईट गेल्यावर काय होत असेल ते तुम्हालाच माहिती. आता उगा फॅन चालू आहेत म्हणून इथं बरं आहे, पण एक सहज सांगू का, एवढं सगळं असेल हे तुमचं आहे. खेडेगावात जी लोक राहतात त्यांचं काय असेल, किती अवघड असेल, आग पडत आग. आणि हे सगळं कुणामुळं? जिनं जन्म दिला तिला सुद्धा सुख पाहिजे, जे लग्न करून आली तिला सुद्धा सुख पाहिजे, जी घरात मुलगी जन्माला आली ती नवऱ्याच्या जरी घरी गेला असेल तर तिला काय पाहिजे? सुखच पाहिजे. आणि सुख नसेल तर या जगात दुसरं काही नाही. आणि सुख परळीत विकत मिळत नाही.
परळीमध्ये सगळं मिळेल पण सुख एकाही आडतीवर समाधान मिळत नाही, एकाही आडतीवर शांतता मिळत नाही. आणि शांत राहायचं असेल, सुख मिळवायचं असेल तर ती ज्याची त्याला मिळवावं लागेल. त्याला एक सुंदर म्हण आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा. आणि जर हे कळत नसेल तर त्याला एक सुंदर अभंग आलाय, हे जरी नाही कळलं पुढं दुसरं येईल, हे जरी नाही कळलं
हे जरी नाही कळलं पुढं दुसरं येईल, हे जरी नाही कळलं.
ओ सरत शेवटी काळ बांधून नेईल सरत शेवटी.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
ओ एका जनार्दनी आमचे काय जाईल,
एका जनार्दनी आमचे कैवा जाईल.
पिंगळा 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 माधुरी बोली बोलत देखो पिंगळा माधुरी.
पिंगळा म्हातारी बोली बोलून देखा पिंगळा म्हातारी.
तुमचं काय मत आहे? तुम्हाला आता सगळ्याला पटन, तुम्हाला सु-, सुनाचा आधार जास्त असावा का पोराचा? काय मत आहे तुमचं? मुलगाही तसा असावा आणि सुनही. माझा मुलगा गेल्याचं दुःख मल्हाररावांना होतं, पण महाराज सुनीचा चेहरा पडला कसा हे विचारणारा कोण होतं? सून होती. तुमच्या गादीला धक्का लागू देणार नाही हे बोलणारं कोण होतं? सून होती. शेवटपर्यंत पाठराखण करणारं कोण होतं? सून होती. म्हणून तर त्यांच्याच दोनशे नव्याण्णवी जयंती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आपण काय करतो माहिती का, आपल्या जयंत्या केल्या असत्या पण आपल्या पुण्यतिथी सुद्धा कुणी करीत? जयंत्या तर जाऊ द्या, आता हे वाढदिवसाचं फॅड आलंय ती, मग पोरगा अगोदर जाणार आहे का म्हातारं? हा, आणि वाढदिवस कुणाचा करावा? आमच्याकडे ही पद्धत नाहीये. आमच्याकडे कशी पद्धत आहे माहिती आहे? रिटायरमेंट झालं, आता उद्या माझं नाशिकला कीर्तन आहे, ती होते नोटा बनवण्याच्या कारखान्यात नाशिकमध्ये, नाशिकला फॅक्टरी ना नोटाची, तिथं रिटायर झाले ते आता. आता उद्या संध्याकाळी सात ते नऊ त्यांचं कीर्तन आहे रिटायरमेंट सोहळ्याचं. साहेब रिटायरमेंट झाल्यावर सोहळा झाल्यावर सोहळा करायला पाहिजे का नाही जीवनाचा? हे सगळ्यांनी केलं पाहिजे. आता आपण एवढे दिवस आयुष्यभर ड्युटी केली तर शेवटी मोठा सोहळा झाला पाहिजे. कोणता? आजी संसार सफळ झाला गे माय देखिले पाय. एवढ्या दिवस सेवा केली बास, आता कसं पाहिजे? असा सोहळा व्हायला पाहिजे जीवनाचा. आणि हे जीवनाचा सोहळा आपण करत नाही. म्हातारे माणसाचा सोहळा झाला पाहिजे. एकसष्टी झाली, एकाहत्तरवी झाली, एक्क्याऐंशी वर्ष झालेत, एकशे पाच वर्ष झालेत, मग सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा करायचा. माणसं पोरायचे वाढदिवसाला किती दिवस करावा?
पोराचं पाच वर्ष करा, पण म्हाताऱ्याचं एकदाच करा. कारण कुणी दिला जन्म? माय बापाने दिलाय. मग कुणाचे उपकार आहेत आपल्यावर? आता आपल्याकडे हुंडा नसन घेत कुणी का? तुम्ही सगळं हुंडे देऊनच आलेले आहेत. एक माऊली सुद्धा आपल्या बीड जिल्ह्यात हुंडा न देता आली नाही. विठाला विठाला विठाला. मल्हाररावांना विचारलं, माझी परिस्थिती नाही तुम्हाला मुलगी देण्याची, तुम्ही किती काही म्हणलात तर माझी परिस्थिती नाही. मानकोजी शिंदेंनी विचारलं, ते म्हणले परिस्थितीचं काय करायचं, आमचा जोडच बसणार नाही. ते म्हणले काय करायचं, पण मुलगी इतकी खास होती, मुलीच्या डोक्यात होतं बास मला लग्न करायचं. यांच्याकडे मेंढ्या होत्या भरपूर. कुणाकडे? यानं काय केलं माहिती, गावातल्या मेंढ्या सगळ्या गोळा केल्या आणि ज्या रोडनं म्हणजे ज्या वाटानं वराड येणार आहे त्या रोडलाच उभा केल्या. काय गौतमा राणी साहेब खाली उतरल्या, म्हणल्या कुणाच्या मेंढ्या आहेत ते बाजूला काढा, सगळं करा. आयल्या देवीला नुसतं असं पाहतं, आपल्याला काय माहित नाही कुणाचे. यांच्या डोक्यात दुसरं काय नाही, जे मुलगा बघायला येणार आहे त्याला भेटायचं आणि त्याला सांगायचं मला लग्न करायचं. हे सांगण्यासाठी हे सगळं केलं, पण हे सगळं त्यांच्या नशिबात नव्हतंच नाही करायचं. चुकून या सगळ्या मेंढ्या बाजूला काढल्या, हे वराड घरी आलं. पण गौतमा राणी साहेबांना राजाची राणी आणि एका चौंडीसारख्या गावात साध्या कशी राहणार झोपड्यामध्ये. पण ते म्हणल्या माझ्या मालकाला जमत नाही ना, मग तसंच. बघा बरं का, हस्तक्षेप नाही केला. एका राजकन्येला घेऊन जाणाऱ्या सासूबाईला आनंद वाटतो, पण एका पाटलाच्या कन्येला की झोपडीत राहती तिला मालवा साम्राज्याची महाराणी बनवत असताना आपल्या मालकाचे विचार श्रीमंत आहेत त्यांच्या मनाप्रमाणे, म्हणून सपोर्ट केला. विठाला विठाला विठाला. आणि म्हणून जाता जाता तुम्हाला सगळ्याला प्रार्थना करतो, एकदा भजन करू. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, ए जय विठोबा रखुमाई, ए जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. धर्म टिकवायचा असेल तर हा सगळा धर्म कशामुळे टिकला असेल तर सुंदर उदाहरण आहे. महिला मंडळ, तुमच्या कपाळाचं कुंकू, यांच्या कपाळाचा गंध आणि आमच्या वारकऱ्याच्या कपाळाचा अष्टगंध केवळ पुण्यश्लोक आहे राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्यामुळं, राजमाता होळकरांच्यामुळं, आऊसाहेबांमुळं, छत्रपती शिवाजी महाराजांमुळं, आंबेडकरांमुळं, अण्णाभाऊ साठ्यांमुळं, सावित्रीबाई फुल्यांमुळं, महात्मा ज्योतिराव फुल्यांमुळं, जेवढे इथं बसलेले आहेत सगळे महापुरुष आहेत, या सगळ्या महापुरुषांचे उपकार आहेत. म्हणून गंध, कुंकू आणि अष्टगंध. विठाला विठाला विठाला.
नाहीतर नसतं काही. कशाला असतं काही? आपल्या परळीचं नाव परळी जरी असतं.